लग्न करताना मुलगी मुलापेक्षा पाच वर्षांनी लहान का असावी? नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसलेली माहिती. मित्रांनो, लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक टप्पा असतो. दोन व्यक्ती, दोन विचारसरणी, दोन कुटुंब आणि दोन जीवनमार्ग एका सूत्रात बांधले जातात. पण या सुंदर नात्याची सुरुवात होताना सर्वात पहिला प्रश्न जो विचारला जातो तो म्हणजे वयाचा. अगदी आजच्या आधुनिक आणि शिक्षित समाजातही मुलगा मोठा आणि मुलगी लहान हे गृहीतक कायम आहे. ही परंपरा इतकी रुजलेली आहे की अनेकदा लोक त्यामागील कारणांचा विचारसुद्धा करत नाहीत. पण खरंच का लग्नासाठी मुलगी लहान असावी आणि मुलगा मोठा असावा, या विचारामागे कोणते सामाजिक, मानसिक आणि जैविक कारण दडलेले आहेत, हे जाणून घेणे आवश्यक आहे. पूर्वीच्या काळात लग्न ही केवळ दोन व्यक्तींमध्ये नव्हे तर दोन कुटुंबांच्या सन्मानाशी निगडित मानली जायची. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाची, स्वातंत्र्याची आणि स्वतःच्या मतांची जास्त संधी नव्हती. पुरुष हे घराचे कर्ते, निर्णय घेणारे आणि बाहेरचं जग पाहणारे मानले जात. त्यामुळे समाजात अशी धारणा होती की पती वयाने मोठा असेल तर तो जास्त समजूतदार, अनुभवी आणि जबाबदार असेल, त्यामुळे तो पत्नीचं मार्गदर्शन करू शकेल आणि कुटुंबाचं नेतृत्व करू शकेल.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
म्हणूनच वयाच्या या फरकाला स्थैर्याचं प्रतीक मानलं जाई. जैविकदृष्ट्या पाहिलं तरी स्त्रिया पुरुषांपेक्षा लवकर परिपक्व होतात. म्हणजे भावनिक आणि शारीरिक दोन्ही स्तरांवर त्या लवकर स्थिरावतात. मुलं मात्र थोड्या उशिरा मानसिकदृष्ट्या प्रगल्भ होतात. म्हणूनच असे म्हटले जाते की मुलगी लहान आणि मुलगा मोठा असेल तर दोघांची भावनिक जुळवाजुळव जास्त योग्य ठरते. पण ही केवळ एक पारंपरिक संकल्पना आहे, याला कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. आजच्या काळात स्त्रिया आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पुरुषांच्या बरोबरीने उभ्या आहेत. त्या स्वतःचे निर्णय घेतात, स्वतःचं जीवन घडवतात आणि विवाहातील जबाबदाऱ्या तितक्याच समर्थपणे पार पाडतात. वयाचा फरक काही प्रमाणात महत्त्वाचा असू शकतो, पण तो एकमेव निकष नाही. विवाह हा केवळ वयावर नाही तर परस्पर आदर, प्रेम, समजूतदारपणा आणि एकमेकांना दिलेल्या भावनिक आधारावर टिकतो. अनेक वेळा आपण पाहतो की पती पत्नींपेक्षा वयाने लहान असतात, तरी त्यांचं वैवाहिक जीवन अत्यंत सुखी असतं. कारण त्यांच्या नात्याचा पाया परस्पर समज, सहनशीलता आणि सन्मानावर उभा असतो.
पूर्वीच्या समाजात महिलांच्या रजोवृत्तीचं वय आणि मातृत्वाचं वय लक्षात घेऊनही लग्नात वयाचा विचार केला जायचा. पण आज आरोग्यसेवा, वैद्यकीय तंत्रज्ञान आणि सामाजिक बदलांमुळे हे निकष फारसे राहिलेले नाहीत. आज महिलांना करिअर आणि व्यक्तिगत विकासासाठी वेळ देण्याची संधी आहे. त्यामुळे लग्नाचं वय हे व्यक्तीच्या प्राधान्यानुसार ठरतं. विवाहात वयापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं ते दोघांचं मनोमिलन. जर दोघेही परस्पर आदर, प्रेम आणि विश्वासाने जगत असतील तर वयाचं अंतर गौण ठरतं. आजच्या समाजात अनेक उदाहरणं आहेत जिथे पत्नी वयाने मोठी असूनही संसार आनंदाने चालतो. कारण त्यांनी आपल्या नात्याला वयाच्या चौकटीत न बांधता समजूतदारपणे जगण्याचं शिकलं आहे. वृद्धावस्थेतही हीच समज महत्त्वाची ठरते. एकमेकांसाठी आधार, साथ आणि सहकार्य असणं हेच खरे वैवाहिक सुख असतं. लग्नानंतर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर दोघांनाही एकमेकांचा सन्मान राखावा लागतो. घर, मुलं, समाज या सर्वांमध्ये तोल सांभाळणं हे दोघांचं काम असतं. शेवटी सांगावंसं वाटतं की लग्नात वय हा फक्त एक घटक आहे, पण तो नातं टिकवणारा आधार नाही. खरा आधार असतो प्रेम, आदर, निष्ठा, समजूतदारपणा आणि एकत्र जगण्याची इच्छा. जोडीदाराचं वय नव्हे तर विचारसरणी जुळणं हेच विवाहाचं खरं सौंदर्य आहे.